मित्रांनो, पूर्वीच्या सत्रामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनावर आणि माणूस, माणूस आणि प्राणी यांच्याबद्दलचा इतिहास बघितला आणि तिथून आपण सध्याच्या पारंपरिक दुग्ध व्यवसायापर्यंत पोहोचलो. मित्रांनो, हा पारंपरिक दुग्ध व्यवसाय म्हणजे काय आणि आपण त्याला आज पारंपरिक का म्हणतो? 15 वर्षापूर्वी तो पारंपरिक होता का? 20-25 वर्षापूर्वी तो पारंपरिक होता का? आपण त्यावेळी त्याला कशा प्रकारे संबोधायचो हे महत्त्वाचं आहे. परंतु आज ह्या टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये जर आपण दुग्ध व्यवसायाकडे बघायचा प्रयत्न केला, एक अर्थकरण साधायचा प्रयत्न केला, आर्थिकदृष्ट्या दुग्ध व्यवसायामध्ये सक्षमता आणायचा जर प्रयत्न केला, तर खऱ्या अर्थाने मग आपल्याला आज कुठंतरी पारंपरिक दुग्ध व्यवसाय समजून घ्यावा लागेल आणि आजची जी खरी दुग्ध व्यवसायाची गरज आहे ती कशा प्रकारची आहे हे सुद्धा बघावं लागेल. तरच आपण दुग्ध व्यवसायामध्ये चार पैसे कमवू शकतो आणि आपला दुग्ध व्यवसाय आर्थिकदृष्ट्या सक्षम करू शकतो. तर चला तर मित्रांनो, या सत्रामध्ये आपण पारंपरिक दुग्ध व्यवसाय म्हणजे काय हे समजून घेऊ. पारंपरिक पद्धतीवर आधारित पिढ्यानपिढ्या चालत आलेला व्यवसाय म्हणजे पारंपरिक दुग्ध व्यवसाय. आणि हा व्यवसाय प्रामुख्याने लघु व कौटुंबिक स्वरूपाचा व्यवसाय असतो. म्हणजे एक कुटुंब 1 ते 5 किंवा आज एक कुटुंब 1 ते 10 जनावरं एकत्र सांभाळून, गायी असतील, म्हशी असतील, त्यांच्यापासून दूध काढून त्यांचं अर्थकरण करतात, अर्थार्जन करतात, चार पैसे मिळवतात आणि त्यांचे व्यवहार भागवतात. याला आपण पारंपरिक दुग्ध व्यवसाय म्हणतो. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं यांत्रिकीकरण नसतं. जनावरांचे गोटे हे आधुनिक पद्धतीचे नसतात. कुठेतरी कशातरी प्रकारे छोटंसं खोपटं करून एक शेड काढून त्याच्यामध्ये जनावरं बांधली जातात. जनावरांच्या व्यवस्थापनामध्ये सातत्यता नसते. शास्त्रोक्त पद्धतीने कुठल्याही प्रकारचं व्यवस्थापन नसतं. शास्त्रोक्त पद्धतीने कुठल्याही प्रकारच्या आहाराचं नियोजन नसतं. आणि मित्रांनो, यालाच आपण पारंपरिक दुग्ध व्यवसाय म्हणतो. शेतकऱ्याच्या बांधावर जे पिकतं, शेतकऱ्याच्या घरात जे उरतं ते जनरली जनावराला देऊन जनावरांपासून जनावर जेवढं देईल तेवढं दूध उत्पन्न केलं जातं. काही अंशी ते स्वतःच्या घरात वापरलं जातं आणि शिल्लक राहिलेलं दूध जवळच्या दूध संस्थेला दिलं जातं. मित्रांनो, यालाच पारंपरिक दुग्ध व्यवसाय असं म्हणतात. मित्रांनो, शेतकऱ्याने ज्यावेळी हा पारंपरिक दुग्ध व्यवसाय अंगीकारला किंवा सांभाळला किंवा आत्मसात केला, त्यावेळी खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर या पारंपरिक दुग्ध व्यवसायाची उद्दिष्टे काय होती? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुराक.
खऱ्या अर्थाने गाई आणि म्हशी किंवा कुठलीही जनावरं जी रुमिनंट जनावरं म्हणतो, यांचा मूळ आहार जो आहे हे फक्त वैरण आहे. ही जनावरं पुराण काळामध्ये जंगलांमध्ये किंवा कुराणामध्ये, कुराण म्हणजे जिथं जनावरं चरतात, जिथं जनावरं चारायला सोडली जातात, तिथं जाऊन फक्त वैरण खायची आणि काही प्रमाणात वैरण खाऊन सुद्धा दूध द्यायची. आपली जर गावठी जनावरं आपण बघितली तर त्यांच्याकडून आपण ह्या वैरणीच्या आहारावरच एक 2 ते 5 लिटरही दूध काढू शकतो. अशा प्रकारे ते वैरणीचं आहारण असायचं. निवाराच्या बाबतीत जर आपण बघितलं, जसं आपण घरात राहतो तो त्याच्या आजूबाजूला कुठंतरी छोटीशी एक शेड मारून 2, 4, 5 गायी तिथं बांधल्या जात होत्या. सकाळी दूध काढायचं, संस्थेला द्यायचं, पुन्हा संध्याकाळी दूध काढायचं, संस्थेला द्यायचं. दूध काढल्यानंतर त्यांना वैरण घालायची, आरोग्याचं थोडंफार व्यवस्थापन करायचं. जर समजा एखादं जनावर आजारी पडलं, एखादा रोग आला, मग तो फूट अँड माउथ डिसीज असेल किंवा कुठल्याही प्रकारचा रोग असेल, तर गावातल्या डॉक्टरला आणून ते जनावराला ट्रीट करतात. आणि अशा पद्धतीने बेसिकली हा पारंपरिक दुग्ध व्यवसाय करत असताना जनावरं सांभाळली जायची. ही त्याची काही मूळ एक वैशिष्ट्य होती. परंतु हा पारंपरिक दुग्ध व्यवसाय करत असताना ज्या शेतकऱ्याच्या मूळ गरजा होत्या, मग काही छोट्या शेतकऱ्यांसाठी रोजचं उत्पन्न असेल, स्वतःच्या घरात लहान मुलांसाठी किंवा मोठ्या माणसांसाठी काही लागणारं अन्न असेल, अन्न घटक असतील, मग दूध, ताक, दही, तूप हे सगळे दुधापासून निर्माण केलेले उपपदार्थ असतील, शेतीसाठी लागणारा जनावरांचा उपयोग असेल, शेतीला लागणारं शेणखत असेल, तर अशा पद्धतीच्या जर गोष्टी बघितल्या त्या पारंपरिक दुग्ध व्यवसायातून पूर्ण केल्या जात होत्या. आणि शेतकरी हा शेतीसाठी सुद्धा पूर्णपणे त्या जनावरांवर अवलंबून राहत होता. आणि यालाच आपण पारंपरिक पद्धतीची काही वैशिष्ट्ये म्हणू शकतो. पारंपरिक दुग्ध व्यवसायाचे फायदे काय होते? कमी खर्चात व कमी संसाधनामध्ये, कमी जागेमध्ये जर आपण बघितलं, नियमित उत्पन्न देणारा व्यवसाय कुठला असेल तर तो पारंपरिक दुग्ध व्यवसाय होता. खऱ्या अर्थाने दुग्ध व्यवसाय हा पर्यावरणपूर्वक व नैसर्गिकरित्या होत्या. कुठल्याही ऋतूमध्ये कुठल्याही प्रकारचा तेवढा प्रभाव न पडता हा व्यवसाय आपल्याला योग्य पद्धतीने किंवा हा व्यवसाय शेतकऱ्याला योग्य पद्धतीने करता येत होता. त्याचा कुठल्याही प्रकारे जनावरांवर कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नव्हता. काही अंशी जर बघितलं तर भारतामध्ये खूप काही एरियामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गायींच्या आणि म्हशींच्या प्रजाती आहेत आणि ह्या प्रजातींचा उपयोग केल्यामुळे त्यांच्यापासून त्यांना नैसर्गिकरित्या जास्तीत जास्त उत्पन्न मिळण्यासाठी फायदा होत होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याच्या घरामध्ये शेतकऱ्याला एक अन्न सुरक्षा म्हणजे एक ठोस असा त्याच्याकडे उपाययोजना होती त्याला अन्न मिळण्याची. आणि म्हणूनच अशा पद्धतीने पारंपरिक व्यवसाय हा प्रत्येक शेतकऱ्याने अंगीकारला होता, कारण सगळ्यात मूळ उद्दिष्ट जी होती अन्न आणि निवारा किंवा शेती, ह्या गोष्टींसाठी जनावरांचा शेतकऱ्याला अगदी खूप उपयोग होत होता. परंतु पारंपरिक दुग्ध व्यवसायाकडे आज जर आपण बघितलं तर खऱ्या अर्थाने एक नक्कीच प्रश्न विचारावा लागेल, आज पारंपरिक दुग्ध व्यवसाय परवडतो का? आज जर आपण आपल्या गोठ्यात जनावरं ठेवतोय तर ती जनावरं कुठल्या प्रतीची ठेवतोय, त्यापासून आपल्याला किती दूध मिळतं, दूध उत्पादन करण्याची किंमत किती आहे आणि मला बाजारात दुधाचा भाव किती मिळतो, ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आज आपल्याला नक्कीच पारंपरिक दुग्ध व्यवसाय हा परवडत नाहीये. त्याचबरोबर बाजारात लागणारी उपलब्धता, चांगल्या प्रतीचं स्वस्तातलं पशुखाद्य असेल, पशुवैद्यकीय सेवा असेल, चाऱ्याची हमी असेल, प्रत्येक वेळी मिळणारा चारा असेल आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर ह्या सगळ्या गोष्टी आज तेवढ्या सहजरित्या उपलब्ध नाही आहेत आणि आज पारंपरिक दुग्ध व्यवसाय हा आपला एक अडचणीचा दुग्ध व्यवसाय बनत चालला आहे. जर आपण पारंपरिक दुग्ध व्यवसायामध्ये आधुनिकता आणायचा प्रयत्न केला, चांगल्या प्रतीच्या गायी गोठ्यात स्वतः निर्माण केल्या, चांगल्या प्रतीच्या गायी गोठ्यात निर्माण करून त्यांच्यापासून जास्तीत जास्त दूध घेतलं आणि दुधाची उत्पादन किंमत कमी केली, बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या भावात दूध विकलं तर नक्कीच मित्रांनो काही अंशी हा पारंपरिक दुग्ध व्यवसाय आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम दुग्ध व्यवसाय करू शकतो. आणि म्हणूनच मित्रांनो खऱ्या अर्थाने जर बघितलं तर पारंपरिक दुग्ध व्यवसाय हा तसा जुनाट नाही, तो टिकाऊ आहे आणि गरजेचा पण आहे. योग्य मदत व सुधारणा झाल्यास तो आदर्श मॉडेल बनू शकतो आणि ग्रामीण जीवनाचा तो आजही कणा बनू शकतो. म्हणून 1 ते 5 जनावरं बाळगणाऱ्या एका कुटुंबाने 10 ते 15 जनावरं बाळून त्यांचा दुग्ध व्यवसाय आर्थिकदृष्ट्या सक्षम केला, आर्थिकदृष्ट्या सबळ केला, सस्टेनेबल केला, शाश्वत केला तर मित्रांनो खऱ्या अर्थाने भारताच्या ग्रामीण भागामध्ये एक उत्क्रांती, श्वेतक्रांती ही आजही घडू शकते.